मी दिलीप पुरुषोत्तम कासट, राहणार सातारा. लक्ष्मीबाई पाटील वसतिगृहामध्ये नेहमी येत असतो आणि इथल्या मुलींना ज्या ज्या वंचित आहेत, समाजामध्ये वंचित असलेल्या मुलींना इथं सगळं मार्गदर्शन मिळतं आणि ह्या इथून पुढे जाऊन त्यांच्या भावी आयुष्यामध्ये खूप प्रगती करतील एवढं बोलतो. आणि आपले
इथली शिस्त मात्र वाखाणण्यासारखी आहे. म्हणजे मुलींना इतकी शिस्त व्यवस्थित लावलेली आहे आणि संस्कार पण खूप चांगले देत आहेत. इथल्या शिंदे मॅडमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे अगदी.
प्रजासत्ताक दिनानिमित्तानं कैलासवासी भारती पांडुरंग निकम यांच्या जयंतीनिमित्तानं, स्मृतिदिनानिमित्तानं आज या ठिकाणी सर्व विद्यार्थिनींना निकम परिवारामार्फत स्नेह आपलं भोजन दिले जाते. तर त्या कार्यक्रमाला आज मी त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं रांगोळी स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धांचे आयोजन वसतिगृहाच्या अधीक्षिका श्रीमती शिंदे मॅडम यांनी केलं होतं. खरोखर या वसतिगृहाला भेट दिल्यानंतर अतिशय समाधान वाटतं. इथली जी सर्व व्यवस्था आहे मुलींची, ही अत्यंत उत्कृष्ट अशी व्यवस्था आहे आणि सर्व मुली खूप आनंदी आहेत, अतिशय हुशार आहेत, वेगवेगळ्या कलेमध्ये पारंगत आहेत. हे आम्हाला आज अनुभवायला मिळालं. मी दरवर्षी 26 जानेवारीला आमच्या कुटुंबातले सदस्य या ठिकाणी येतात. श्रीमती शिंदे मॅडम यांच्याबरोबर शिंदे सर, त्याचबरोबर इथले सर्व कर्मचारी स्टाफ, हे सर्व अतिशय एक दिलानं मुलींचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी काळजी घेत आहेत. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला डॉक्टर भारती अनिल पाटील याही उपस्थित होत्या. त्यांनीही मुलींचं खूप कौतुक केलं आणि त्याही या सर्व मुलींची शैक्षणिक प्रगती अति उत्कृष्टरित्याने व्हावी यासाठी काळजी घेत असतात. हे सर्व पाहून आज मलाही खूप विशेष आनंद झाला. या वसतिगृहाचं कार्य अतिशय उत्तमतेने चालू आहे आणि आपल्या समाजाचा सहभाग हा त्यामध्ये असला पाहिजे आणि तोही सहभाग खूप चांगल्या पद्धतीनं मिळतो आहे. याबद्दल मी वसतिगृहाच्या सर्व यांना धन्यवाद देतो आणि सर्व मुलींना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज 26 जानेवारी निमित्त आमच्या नंदुबाई भारती पांडुरंग निकम यांच्या वाढदिवसानिमित्त लक्ष्मीबाई हॉस्टेलमधील मुलींसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करतो आम्ही. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं हॉस्टेलमधील असणाऱ्या मुलींची शिस्तप्रिय म्हणजे त्यांच्या राहणीमानात आलेली शिस्त, त्यांच्यामध्ये झालेले बदल हे खूपच पॉझिटिव्ह आहेत आणि एक त्यांचं जीवन घडवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा टप्पा त्या इथं येऊन अनुभव घेतात आणि याचा त्यांच्या आयुष्यात नक्कीच उपयोग होईल. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने हस्तलिखिताचं प्रकाशन, रांगोळी स्पर्धा अशा वेगवेगळ्या उपक्रमांनिमित्त त्यांच्यातील असणारी कलागुणांना सुद्धा इथं वाव दिला जातो. आणि इथलं जे प्रशासन आहे ते अतिशय उत्तम आहे आणि सगळ्या दृष्टीनं सुरक्षित असं इथं वातावरण आहे आणि आम्हाला इथं आल्यावर खूप समाधान वाटतं. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
ज्ञानदीप.
नमस्कार, माझं नाव प्रिया शिवाजी चव्हाण. आमच्या वसतिगृहामध्ये रांगोळी स्पर्धा राबवल्या होत्या. त्यामध्ये मी भाग घेतलेला. माझा प्रथम क्रमांक आला. त्यामध्ये मी रांगोळीत कलर लाल, हिरवा अशा प्रकारे कलर वापरले आणि माझ्या रांगोळी मोरपंखी आहे.
नमस्कार, माझे नाव प्रांजल रामसिंग तडवी. मी आता सहावी शिकते. मी आमच्या वसतिगृहामध्ये रांगोळी स्पर्धा घेतल्या, अजून चित्रकला स्पर्धा घेतल्या. मी रांगोळी स्पर्धेत लाल, हिरवा, केशरी इत्यादी कलर वापरले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आरती पुंडलिक सोनी. आमच्या या वसतिगृहात रांगोळी स्पर्धा रांगोळी स्पर्धा आहे. त्यात मी रांगोळी स्पर्धेत लाल, हिरवा, पिवळा रंग असं वापरले आहे. त्यात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थच्या याच्यात काढलेले आहे.
नमस्कार, माझं नाव प्रगती अनिल कसबे. मी आत्ता नववीत शिकते. मी उस्मानाबाद जिल्ह्यातून आले आहे. संक्रांत आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त हॉस्टेलमध्ये रांगोळी स्पर्धा व चित्रकला स्पर्धा झाल्या आहेत, तर त्याच्यात माझा प्रथम क्रमांक आला आहे.
माझे नाव आचल खवळे. मी आत्ता नववीमध्ये शिकत आहे. मी फलटण गावाकडून आले. इथं वसतिगृहात आमच्या रांगोळी स्पर्धा होत्या, तर आम्ही सर्वांनी भाग घेतला. त्यात माझा दुसरा नंबर आला.
मी कुमारी सृष्टी युवराज नामदास. मी इयत्ता 10वीमध्ये शिकते आणि या सर्व माझ्या मैत्रिणी, आम्ही सर्वजणींनी वैज्ञानिक रांगोळीमध्ये सहभाग घेतला होता. यामध्ये आमच्या चौघींचा क्रमांक आला आहे आणि या रांगोळी प्रदर्शनमध्ये आमच्या चौघींचा क्रमांक आला आहे. आणि यासाठी आम्ही वेगवेगळे कलर तयार केले आहेत. विटाचा कलर तयार केलेला आहे, केशरी आणि पांढरा मिक्स करून स्किन कलर तयार केले आहे आणि रांगोळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, म्हणजे की हृदय रचना, पुरुष मानवी प्रजनन आणि उत्सर्जन संस्था, चेतासंस्था आणि फुलाची रचना इत्यादी आम्ही केले आहे.
आज आमच्या वसतिगृहामध्ये रांगोळी प्रदर्शन व चित्रकला प्रदर्शन ठेवलेले होते. आज हळदी कुंकवाचा कार्यक्रमासोबत याचे उद्घाटन होते. आमचे सर्व माता पालक येथे उपस्थित होते आणि संस्थेचे भारती पाटील मॅडम यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आले होते.
आज इथे प्रजासत्ताक दिनानिमित्ताने रांगोळ्या काढलेल्या आहेत. तसेच इयत्ता 10वीच्या विद्यार्थिनींनी वैज्ञानिक रांगोळ्या काढलेल्या आहेत.
प्रतिका तुषार सासवडे. मी इकडे या मुलींना दहावीसाठी थोडंसं गायडन्स करायला येते. मुलींनी आज खूप छान रांगोळी काढलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी सगळ्यांनी सायन्सच्या रांगोळ्या काढलेल्या आहेत. त्याच्यात त्यांचे नंबर्स पण आलेले आहेत, तर मला खूप छान वाटले.